नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. आपण आहोत विक्रोळी कन्नमवार नगर येथील अभय शिक्षण केंद्र पुरस्कृत सन्माननीय न्यायाधीश श्री हितेन वेणेगावकर न्यायाधीशपदी नियुक्त झाल्याबद्दल अभय शिक्षण केंद्रातर्फे त्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला आहे.
आलेल्या सर्व सन्मान्य मान्यवरांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आपल्या सोबत आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. त्याचबरोबर ज्यांनी भारताची राज्यघटना लिहिली, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून दिला असं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा मुजरा. त्याचबरोबर ज्यांनी तळागाळातल्या लोकांना शिक्षणाची दारे उघडून दिली असे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना मानाचा मुजरा. त्याचबरोबर ज्यांनी शिक्षण महिलांसाठी खुले करून दिले व आपल्या सर्वांना न्याय मिळवून दिला असे महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांना मानाचा मुजरा. त्याचबरोबर मी मान्यवरांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी. आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीप ज्योती नमोस्तुते. दीप ज्योती प्रमुख. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाला, दीप म्हणजे ज्ञान, शांती आणि या प्रकाशाने आपले जीवनही प्रकाशमय हो अशी प्रार्थना करूया.
त्याचबरोबर मी सन्माननीय प्रमुख अतिथी आणि मान्यवरांना विनंती करतो की आपल्या भारताची राज्यघटना ही या ठिकाणी आहे, आपण पुष्पहार अर्पण करून, पुष्प अर्पण करून भारताची राज्यघटना सर उच्च न्यायालय सन्माननीय न्यायमूर्ती दिलीप भोसले साहेब, माजी मुख्य न्यायाधीश अलाहाबाद हायकोर्ट, सन्माननीय खासदार, माजी खासदार भालचंद्र मुंगेकर साहेब, कुलगुरू मुंबई विद्यापीठ, सन्माननीय
उभारण्यात आले आहे अभय शिक्षण केंद्र. समाज टिकविण्यासाठी किंवा त्याचे रूपांतर घडवण्यासाठी शिक्षण हीच खरी किल्ली आहे. उच्च शिक्षण संस्था ही समाजाची निर्मिती असल्याने ती समाजाचे प्रतिबिंब दाखवते आणि त्याचवेळी भविष्यातील वाटाही घडवते. या संपूर्ण प्रक्रियेत शिक्षक ही सर्वात महत्त्वाची कडी आहे. केवळ ज्ञान आणि समज देण्यापलीकडे मूल्यांची घडवणे ही त्याचे प्रमुख कार्य आहे. अभय शिक्षण केंद्राचे दीर्घकालीन स्वप्न आहे समाजाच्या उन्नतीसाठी शिक्षणाची जोपासना करणे. 1970 मध्ये स्वर्गीय माननीय एकनाथजी गायकवाड यांच्या दूरदृष्टीतून ही संस्था स्थापन झाली. त्यांच्या अखंड प्रयत्नासोबत त्यांच्या मित्रपरिवाराच्या सहकार्यामुळे हे स्वप्न साकार झाले. शिक्षणाच्या माध्यमातून न्याय, समतामूलक आणि शाश्वत समाज घडवणे हेच या केंद्राचे ध्येय आहे.
हितेन वेणेगावकर साहेब यांचा सत्कार करतात. सन्मान चिन्ह या ठिकाणी आपण देतोय.
वाचून दाखव.
त्याचं उद्घाटन झाल्यानंतर आपण त्याचं वाचन करूया. अभय शिक्षण केंद्राचे अध्यक्ष श्री गुलाबराव मस्के, मॅनेजिंग डायरेक्टर तुषार गायकवाडजी.
मम्मीला पॅकेट. हाँ दादा, yes, just भाई is leaving, will be leaving in 5 minutes.
Bye bye bye. मला वर्षा मॅडम ना जरा. हा, मी सांगतो फोन करा.
Thank you, thank you.
Thank you so much.
Thank you.